बाबा लय बेकार दिसते, कोणत्या रस्त्याने गाडी पळीत होते? कमीत कमी दहा एक पंचर निघते, मरणाचा खर्च काढीन तुमची गाडी.
अरे पंचर वाला काय डोक्यावर पडला काय? माझ्या थारची पंचर का मग काढी ना.
आयला काय नवीन सिस्टीम आली भाऊ यायची, म्हातार माणूस तरुण आणि तरुण पोरग म्हातार होत डायरेक्ट. आयला भारीचे.
अरे तुमच्या घरी पंचर निघत नव्हती तर आधीच सांगायचं, मी माझ्या हाताने पंचर काढली असती तो.
ए गपना बाबा, का म्हणतात ना करतो तिथं नाही का माणूस काम करीत आहे.
अरे मटाडा आम्ही काय बावळट लोक काय काय
काय वाघ नाही आपल्याला पटाय पाहिजे.
मी म्हणलंच होतं आता नुकसान झालं, वीस पंचवीस हजाराचा फोन असं नुकसान झालं, वाटोळं होऊन गेलं त्या फोनचं.
अरे सिस्टीम अपडेट आहे आता, तू जर याला गाडी खाली घातलं तरी सुद्धा काय नाही होणार. गोपी शेटचा फोन म्हणजे नाच झाला.
अरे सिस्टीम काय आहे?
अरे तू याला किती आजाला आपटला पर काही केलं तर मी अक्षरशः हातुरा पडला होता तरी काय नाही झालं. तर तुला डायरेक्ट दाखवतो कुठे भेटतोय फोन.
काय म्हणता गोपी शेठ?
अहो काय मुकुंद शेठ, आपल्या फोनचा नाद सांगा जरा, पाण्यात घाला नाही तर गाडी खाली घाला, काहीच नाही होत, याला खोटच वाटतंय.
ही आहे ओप्पोची एफ थर्टी वन सिरीज. ही सिरीज आहे वॉटरप्रूफ अँड डॅमेज प्रूफ.
अरे आजकाल काही फोन निघायला लागलेत बुवा.
अरे बा वरून याची सात हजार एमएच ची बॅटरी, दोन दिवस बॅटरी सुद्धा संपत नाही.
आणि अजून फोन जर चुकून फुटला तर गॅरंटी काय?
अहो अभिषेक, हा फोन जर तुम्ही प्रीबुक केला तर या फोनला आपल्याला आर्यन मोबाईल वरून सहा महिन्याचा screen damage insurance plus liquid damage insurance सुद्धा भेटणार आहे.
ओके, म्हणजे या फोनची अजून प्री बुकिंग चालू आहे.
हा चालू आहे, म्हणजे याला एकशे एक रुपये देऊन प्री बुकिंग करावं लागते ना. आम्हाला डेमो फोन आहे.
अभिषेक, आर्यन मोबाईल वर्ल्ड मधून सर्वात पहिला फोन तुम्हाला देणार आम्ही.
करून टाका बुक.
म्हणजे आम्ही येडे सगळ्यात पहिला फोन मलाच भेटला पाहिजे.
का पाय मला पाय.
अबे साले.
ओ तुम्हाला बघितलं होती ना पोरगा काकातनं खाली का उतरवलं?
अगं मला काय माहित असणार.
ए काय चाललंय का तुझं?
काय चाललंय म्हणजे तुझ्या नवऱ्याला माहित नाही का?
माझ्या नवऱ्याला बघितल्यावर तू पोराला काकातनं खाली का उतरवलंस ती आधी सांग.
मला काय विचारतेस? तुझ्या नवऱ्याला विचार की त्यानं काय कला केली ती.
ओ काय केलंय ती खरं खरं सांगा.
अगं माझी काही सुद्धा चुकी नाही. मी रस्त्याने निघालेलो आणि ह्यांचं पोरग ह्यांच्या काकात बसलेलं. मग त्याची लाडानं मी पप्पी घ्यायला पाहिजे की नाही सांग बरं. मग मी त्याची लाडानं पप्पी घ्यायला गेलो, पोरग मागं सरलं, नेम चुकला.
ओ मॅडम, मी लय अडचणीत आहे हो आणि मला पैशाची लय गरज आहे. मला हे मोबाईल विकायचा आहे.
किती रुपयाचा मोबाईल आहे?
वीस हजार रुपयाचा मोबाईल आहे, फक्त पाच हजारला विकणार आहे.
अगो बाई, वीस हजाराचा मोबाईल फक्त पाच हजार रुपयाला देते म्हंटली. माझी तर लॉटरीच लागली. फक्त तीन हजार रुपये देणार.
मॅडम चार हजार तरी द्या की.
नाही नाही, मी फक्त तीन हजार रुपये देणार. द्यायचं असेल तर द्या, नाही तर राहू द्या.
बरं ठीक आहे मॅडम, काय हरकत नाही, द्या.
चाल पटकन पुढे चाल म्हणलो का नाही तुला? कोणाला विकली चोरीचा फोन सांग मला आधी, सांग पटकन.
हिला विकली होती.
ओ मॅडम उठा उठा, चला तुम्ही पोलीस स्टेशनला, तुम्हाला तीन वर्षाची शिक्षा होणार. तुम्ही चोरीचा फोन घेतलाय, चला तुम्ही, चला लवकर पोलीस स्टेशनला.
नाही साहेब, मला माहिती नव्हतं मोबाईल चोरीचा आहे म्हणून. ऐका ना, पाच दहा हजार रुपये घेऊन इथंच मिटवा ना साहेब.
चला काढा.
हा हा.
मो हे घ्या साहेब.
मोबाईल.
मोबाईल.
आणा इकडं. तू चल पोलीस स्टेशनला, तू चल, तुला दहा वर्षे शिक्षा होणार, तू चल.
हो मॅडम, ह्या दोघांना बघितलं की तुम्ही कुठं?
का, काय झालं?
ही दोघं लय अट्टल चोर आहेत, लय जणांना चुना लावल्यात, तुम्ही जरा जपून राहा.